भारतातील तमाम शेतकऱ्यांसाठी एक सूचना म्हणण्यापेक्षा आव्हान आहे की आज आपण पाहतो की आपण शेतीविषयक जे लाभ घेतो त्या लाभांची सुरुवात नेमकी कोणी केली असावी. मग नुकसान भरपाई असेल, जलसिंचनाचं असेल, इरिगेशन विभाग असेल किंवा पाणी पुरवठा असेल, हे ज्यावेळी कायद्यामध्ये अंमलात आलं त्यावेळी याची सुरुवात कशी झाली हा इतिहास आपणास माहीत असणं तितकंच महत्त्वाचं आहे. म्हणजेच बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर BabasahebAmbedkar, भारतरत्न महानायक प्रज्ञासूर्य डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर या घटनेचे शिल्पकार, भारताचे कायदे पंडित, अर्थशास्त्रतज्ञ भीमराव रामजी आंबेडकर अर्थात डॉक्टर BabasahebAmbedkar, ज्यांनी फक्त वैयक्तिक दलित समाजासाठीच न करता सर्व जाती धर्मासाठी जे काम केलं असे एकमेव या भारताचे रत्न म्हणजे डॉक्टर BabasahebAmbedkar. यांनी शेतकऱ्यांच्यासाठी नेमकं काय केलं या व्हिडिओत आपण थोडासा त्यांचा परिचय पाहूया की बाबासाहेब आंबेडकरांनी शेतकऱ्यांच्यासाठी केलेलं कार्य. शेती व शेतकरी समृद्ध झाला पाहिजे तरच देश समृद्ध होईल असे मौलिक विचार त्यांनी मांडले. फक्त विचार व्यक्त न करता त्यांनी ब्रिटिश सरकारला नदीच्या खोऱ्यातील पाण्याच्या नियोजनाविषयी योजना सादर केली. आता जेव्हा ही पाण्याच्या खोऱ्याची योजना प्रथमतः जाहीर केली त्यावेळी त्याला दामोदर खोरे परियोजना म्हणून ओळखलं जात होतं. आता पुन्हा आपल्या शासनाने 1996मध्ये कृष्णा, तापी, नर्मदा अशा खोऱ्यांची विभागणी केली. यावरूनच आपल्याला बाबासाहेबांचा दूरदृष्टीपण समजून येतो, त्यांची खोली समजून येते. त्याचवेळी डॉक्टर बाबासाहेबांनी एक संकल्प केला होता, तो म्हणजे शेतीचे राष्ट्रीयकरण करण्याचे. शासनाच्या ज्या शेतजमिनी होत्या त्या शेतकऱ्यांच्या ताब्यात दिल्या, ते विकसित कराव्यात आणि विकसित जमिनी शेतकऱ्यांना काही अटीवर कसण्यासाठी द्याव्या.
हेही त्यांनी ब्रिटिश सरकारकडून मंजूर करून घेतलं. शेतकऱ्यांचा पहिला संप जर म्हटलं तर 1928 आणि 1934 चरी या गावी, म्हणजे रायगड जिल्ह्यामध्ये चरी हे गाव आहे, या गावात त्यांनी पहिला संप सुरू केला. हा 7 वर्ष संप चालू होता. म्हणजे त्याही वेळी शेतकऱ्यांसाठी घेतलेलं बाबासाहेबांचे कष्ट. 14 एप्रिल 1929 रोजी रत्नागिरी येथे चिपळूणमध्ये आयोजित एका परिषदेत खोतीदाराविरुद्ध आंदोलन केलं. आता हे 17 सप्टेंबर 1937 रोजी खोती पद्धत नष्ट करण्यात आली. हीही ब्रिटिश सरकारकडून डॉक्टर बाबासाहेबांनी हे मंजूर करून घेतलं. आणि एवढंच नाही, मुंबई विधायक मंडळातून त्याला मंजूरही करून घेतली. आज आपण पाहतो कधी कधी महाराष्ट्रातच काय पर पूर्ण देशामध्ये जेव्हा शेतीवर एखादं संकट येतं, आपत्कालीन संकट आल्यानंतर शेतकऱ्यांना मोठं नुकसान होतं आणि त्या नुकसानाची भरपाई मिळावी यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी peakVima योजना ही सुद्धा डॉक्टर BabasahebAmbedkar 1932 साली ही peakVima मंजूर करून घेतलेला आहे. सप्टेंबर 1918मध्ये शेतजमिनीच्या सीमेवर शोधनिबंधक एक त्यांनी प्रसिद्ध केला आणि तो एका मासिकात प्रकाशित केला आणि त्याचवेळी त्यांनी शेतकऱ्यांच्यासाठी peakVima योजना सुरू केली. आता श्रमिकांची श्रमशक्ती उद्योगधंद्यात वळवण्यात यावी, शेतीचा विकास करण्यासाठी प्रत्येक श्रम करणारा शेतकरी हा उद्योगधंद्यामध्ये आला पाहिजे, त्याच्या मालावर त्याने प्रक्रिया केली पाहिजे, म्हणून त्यांनी हे शासनाकडून बिल ॲक्ट पास करून घेतलं आणि तेव्हापासून आजपर्यंत आपल्याला शेतीविषयक जे नुकसान होतं ते नुकसान भरून देण्याचं काम जी peakVima कंपनी करते, ही कंपनी केवळ डॉक्टर BabasahebAmbedkar यांच्या श्रमातून मिळालेलं आपल्याला फळ आहे. सन 1929 पासून आजपर्यंत जो peakVima मिळतो त्याचे हक्कदार फक्त डॉक्टर BabasahebAmbedkar आहेत, हेच या व्हिडिओमधून मला आपल्याला सांगायचं होतं. अशीच नवीन नवीन माहिती घेऊन मी आपल्यासमोर येत राहीन. तोपर्यंत जय भीम, नमो बुद्धाय.